हाय भाऊ लोक, कसे आहेत? मजेत आहेत ना? खूप दिवसातनं पुन्हा एकदा व्हिडिओ शूट करतोय. खूप दिवसात म्हणजे माहिती का, आम्ही पार्टीला बघा, आम्ही एक व्हिडिओ बनवलेले 31sta, त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला होता, तो एक शूट केला होता. त्याच्यानंतर मग कधीच नाही. हा ब्लॉगिंग करायला पण आता माहिती का मित्रांनो, थोडंसं टेन्शनमध्ये आहे, त्याच्यामुळं एवढा प्रेशर निघून जाऊद्या. प्रेशर म्हणजे यार थोडंसं मनी प्रॉब्लेम आहे रे मित्रांनो यार. जर का मनी प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला असता ना तर डेली व्हिडिओ आला असते. पण डेली व्हिडिओ पण यार इकून तिकूनचे चॅनलवरचे व्हिडिओ कधी कधी यार चॅनल जर मॉनिटाईज झाला ना तर कदाचित ना हे नाही आला पाहिजे, काय सांगा त्याला, व्हिडिओ कंटेंट पॉलिसी जी येते ना यार, म्हणजे काय सांगा त्याला, रियूज व्हिडिओ रियूज जर का मॉनिटाईजसाठी जर टाकला यार मी व्हिडिओ, आणि जर का रियूजमध्ये आला चॅनल मॉनिटाईजमध्ये तर मोठा घोल लागणार आहे. तर आता यार मित्रांनो तुम्हाला सांगत असतो कधी पण, प्लीज यार भावाला आपल्या सपोर्ट करा, जास्तीत जास्त जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि नवीन असताल मित्रांनो तर आपल्या चॅनलमध्ये जॉईन व्हायचा प्रयत्न करा. जॉईन होण्यासाठी एकच करायचं आहे रे मित्रांनो, बस चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना सर्वात अगोदर पोहोचेल, नाही का? माहिती का यार, काहीतरी प्रयत्न करतोय रे यार. ठीक आहे, पहिला मी दुकानात होतो मोबाईलच्या, मोबाईल लाईन सोडली, आता कंपनीत आहे. <laughs> मोबाईल लाईन सोडण्याचं पण एक कारण होतं रे यार. चालेल, थोडंसं काय आहे, मनी प्रॉब्लेम होता रे खूप मोठा, आणि अजूनपर्यंत मनी प्रॉब्लेम आहेच. कारण का मी एक मोबाईल आहे आपला, तो मी सध्या गिरवी ठेवलेले आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ डेली येत नाही आहेत, कारण का त्या मोबाईलमध्ये सर्व आहे आणि ह्या मोबाईलमध्ये हा त्यांच्या वहिनीचा मोबाईल, आणि त्याच्यामुळं त्याच्यात मी जास्त काय करू शकत नाही. तरी पण काय नाही, पण मी व्हिडिओला सॉरी आपला चॅनल याच्यामध्ये म्हणजे लॉग इन केला आहे. लॉग इन करून आणि हा मी व्हिडिओ आता याच्यामध्ये टाकत असतो आहे. आज शुक्रवार, कारण का त्याच्यामुळं आम्ही हा व्हिडिओ तुम्हाला बनवून टाकायचा मी प्रयत्न करतो. हे बघा अवतार कसा आणि हे <laughs> त्याच्यामुळं तर आज पहिला असा व्हिडिओ मी जो आपल्या लाईव्ह शूट करतोय आणि तुमच्यासमोर आज येण्याचा प्रयत्न करतोय. सो मी कंपनीत लागलो रे मित्रांनो, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जास्त टाकत नाही आहे. हां, कधी कधी शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, त्याच्यामुळं हां व्हिडिओ कदाचित एक दिवस लेट येईल, कदाचित डेली येईल, तर ते व्हिडिओ बघत राहा. आणि हां प्लीज एवढीच रिक्वेस्ट करतो सर्वांना, आपल्या चॅनलला सॉरी सपोर्ट करा आणि आपल्या भावाला पण थोडासा ठीक आहे. हा, चला तर व्हिडिओ आपण इथेच एंड करू, कारण का गावात पोहोचण्या अगोदर खेडेपाड्यातली माणसं कशी असतात माहिती आहे ना तुम्हाला मित्रांनो, व्हिडिओ शूट करायला लागला बघतच राहतात, त्याच्यामुळे मी चलो ठीक आहे, चला भेटूया.